तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची आताची महत्त्वपूर्ण अपडेट 29 जानेवारी रोजीची खुशखबर आलेली आहे. आणि आता महत्त्वाचं म्हणजे ही काही बहिणींसाठी खुशखबर आहे आणि महत्त्वाचं म्हणजे काहींसाठी बॅड न्यूज आहे, म्हणजे या ठिकाणी दुःखद बातमी आहे. आता दुःखद म्हणजे त्याला आपण दुःखद नाही म्हणू शकत, कारण याच्यामध्ये काही झालेलं नाही आहे, फक्त तुम्हाला पैसे भेटण्या आणि नाही भेटण्यासंदर्भात ही बातमी आहे. आता महत्त्वाचं म्हणजे काही बहिणींसाठी गुड न्यूज आणि काहींसाठी बॅड न्यूज आहे. तर नेमकं आता कोणत्या बहिणींना पैसे भेटणार आहेत? आज रोजी भरपूर बहिणींना पैसे भेटणार आहेत लाडक्या बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता. आणि महत्त्वाचं म्हणजे बाकीच्या बहिणींना आता हप्ता मिळणार नाही आहे, तर यांचा हप्ता कॅन्सल करण्यात आलेला आहे. तर अशा कोणत्या बहिणी आहेत की त्यांचा हप्ता कॅन्सल करण्यात आलेला आहे? आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला गॅस सिलेंडरचे जे काही पैसे आहेत 800 ते 900 रुपये, तर ते तुम्हाला कोणत्या बहिणींना भेटणार आहे? आणि तुम्हाला जर या ठिकाणी हे पैसे मिळालेले नसतील तर तुम्हाला हे 4 कागदपत्र घेऊन 2 मिनिटात हे काम करायचं आहे. 4 कागदपत्र घेऊन जाऊन 2 मिनिटात हे काम करायचं आहे. लगेच पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट होतील, डिपॉझिट होतील गॅस सिलेंडरचे 800 ते 900 रुपये. तर असे टोटल तुम्हाला गॅस सिलेंडरचे 800 रुपये, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे 1500 रुपये लाडक्या बहीण योजनेचं, आणि महत्त्वाचं म्हणजे पुरुषांसाठी 2000 रुपये या ठिकाणी भेटण्यासंदर्भात एक अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. तर बघा, 1500 आणि यामध्ये महत्त्वाचं म्हणजे 800 रुपये, तर या ठिकाणी 2300 रुपये तुमचे हे होऊन जात आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पुरुषांना 2000 रुपये, तर असे टोटली तुम्हाला 4300 रुपये भेटण्यासंदर्भात ही खुशखबर आहे सर्व बहिणींसाठी. तर बघा, अतिशय या ठिकाणी महत्त्वाची अपडेट आहे. शासनाने निर्णय हा घेतलेला आहे. 1500 रुपये कोणत्या बहिणींना आज रोजी भेटतील, आजच भेटतील, उद्यापासून पैसे भेटणं बंद होईल. काही बहिणींचे हप्ते कॅन्सल करण्यात आलेले आहेत. हे बी तुम्हाला सांगणार आहे की कोणाचे हप्ते कॅन्सल झाले, कोणाला आज भेटणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे 800 रुपये तुम्हाला गॅस सिलेंडरचे पाहिजे, तर तुम्हाला त्याच्यासाठी हे 4 कागदपत्र घेऊन 2 मिनिटात ही प्रोसेस करायची. लगेच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील 800 रुपये गॅस सिलेंडरचे. सर्व काही मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओच्या आत, त्यामुळे सर्व बहिणींना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला न स्किप करता अगोदर शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकन पण प्रेस करून घ्या. लाडकी बहीण संदर्भात सर्व जी काही अपडेट येत असतात ते तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरतीच पाहायला मिळत असतात. आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त बहिणींपर्यंत पण शेअर करायचं आहे. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, जे काही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ही ऑफिशियल अपडेट आहे आणि ओरिजिनल अपडेट आहे. जी काही माहिती समोर आलेली आहे तीच माहिती मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. बघा, मी तुम्हाला बोललो होतो की लाडक्या बहिणींचा जो काही हप्ता आहे तर तो सगळ्याच बहिणींच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट करण्यात आलेला आहे असं नाही आहे. सगळ्याच बहिणींना पैसे मिळालेले असं नाही आहे, बाकीच्या बहिणींना पैसे मिळालेले नाही आहे, बाकीच्यांचे पैसे मधीच अडकले आणि बाकीच्यांचे हप्ते कॅन्सल केले की तुम्हाला आता पैसे पाठवायचे नाही, तुम्हाला नंतर पैसे पाठवायचे. आणि त्याच्यामागचं कारण काय ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या आत सांगणार आहे सर्व माता आणि बहिणींना. आता बघा, सगळ्यात अगोदर भरपूर बहिणींना 1500 रुपये जानेवारीचा हप्ता मिळालेला आहे. आता ज्यांना मिळालेला नाही आहे त्यांच्यासोबत दोन प्रकार घडलेले आहेत. पहिला प्रकार म्हणजे त्यांची या ठिकाणी जी काही प्रोसेस आहे ती अपूर्ण राहिलेली आहे. प्रोसेस म्हणजे तुमचं एक तर आधार लिंक असेल, नाहीतर तुमच्या नावामध्ये मिस्टेक झालेली आहे, हा पहिला प्रकार. त्याच्यानंतर दुसरा म्हणजे बाकीच्या बहिणींचा फॉर्म रद्द करण्यात आलेला आहे. ज्या बहिणींनी शासनाचे नियम तोडून फॉर्म भरून घेतलेला आहे, त्यांनी अगोदर पैसे घेतलेले, मग अशा बहिणींचा फॉर्म शासनाने चेक केला आणि त्याच्यामध्ये सापडलं की या बहिणीने शासनाची, सरकारची, लाडक्या भाऊची, देवाभाऊची फसवणूक केली आहे, याच्यामुळे त्यांचा फॉर्म झाला रद्द आणि त्याच्यामुळे तुमचा लाभ या ठिकाणी तुम्हाला दिला जाणार नाही आहे लाडक्या बहीण योजनेचा. हे झाले दोन मुद्दे. आता महत्त्वाचं म्हणजे गॅस सिलेंडरसाठी तुम्हाला काय करायचं आहे. आता बघा, भरपूर बहिणींना 1500 रुपये मिळालेले आहेत आणि गॅस सिलेंडरचे 800 रुपये मिळालेले नाही आहे. मग गॅस सिलेंडरचे पैसे घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला तुमचं आधार कार्डची जी काही झेरॉक्स आहे ती झेरॉक्स घ्यायची आहे. त्याच्यानंतर बँकची जी काही पासबुक आहे ती पासबुकची झेरॉक्स घ्यायची आहे. किती कागदपत्र झाले? दोन. त्याच्यानंतर गॅस सिलेंडरची झेरॉक्स तुम्हाला घ्यायची आहे, आधार झेरॉक्स, बँकचं पासबुक झेरॉक्स, त्याच्यानंतर गॅस सिलेंडर झेरॉक्स आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात मेन असे तुम्हाला हे जे काही झेरॉक्स आहेत हे सगळे तुम्हाला घेऊन जायचे कुठं, ज्या ठिकाणी तुमचं या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे गॅस सिलेंडरचं. आता समजा तुमच्या घरामध्ये जो गॅस आहे तुम्ही कोणत्या एजन्सीमधून घेतलेला आहे त्या ठिकाणी तुम्हाला एवढे कागदपत्र जमा करायचे, Aadhaar xerox, bank passbook xerox, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आपलं गॅस सिलेंडरचं जे काही आहे पासबुक त्याची झेरॉक्स. तर एवढे कागदपत्र तुम्हाला घ्यायचे आणि ते घेऊन तुम्हाला कुठं जायचं आहे त्या ठिकाणी ज्या ठिकाणून तुम्ही गॅस घेतलेला आहे आणि तिथं तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. तिथं रजिस्ट्रेशन करायचं आहे. ते रजिस्ट्रेशन केलं की तुमचं पेज ओपन होईल आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं त्या ठिकाणी संपूर्ण फॉर्म भरण्याची प्रोसेस होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर मग ही प्रोसेस झाली की तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये संपूर्ण जे काही पैसे आहेत, महत्त्वाचं म्हणजे 800 रुपये जे काही तुम्हाला गॅस सिलेंडरचे भेटत आहेत वरून, तर ते तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. एवढे कागदपत्र तुम्ही त्या ठिकाणी जमा केले की त्याच्यानंतर तर एवढे कागदपत्र तुम्हाला त्या ठिकाणी जमा करायचे आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे जमा केले की त्याच्यानंतर खात्यात पैसे जमा होतील. तर बघा, 800 रुपये गॅस सिलेंडर, 1500 रुपये लाडक्या बहीण योजनेचे आणि महत्त्वाचं म्हणजे लाडक्या भाऊसाठी काय, तर लाडक्या भावासाठी काहीच नाही आहे. लाडक्या भाऊने फक्त या ठिकाणी जे काही पैसे येत आहे ते पैसे तुम्हाला फक्त या ठिकाणी बँकेत जायचे आणि काढायचे, तुम्हाला कुठलाही लाभ सध्या मिळणार नाही आहे. जर शासनाने विचार केला तर नंतर तुम्हाला पैसे मिळू शकतो लाडक्या भावांना, परंतु सध्या कुठलीही अपडेट नाही आहे. भरपूर भावांचा प्रश्न होता की सर आम्हाला पैसे कधी भेटतील, आम्हाला पैसे कधी भेटतील, तर आता कुठलीही अपडेट आलेली नाही आहे. आता महत्त्वाचं म्हणजे काही बहिणींचे पैसे कॅन्सल करण्यात आलेले आहे, तर कॅन्सल संदर्भात अपडेट काय आहे? काही बहिणींना आता डेट गेलेली आहे, मुदत गेलेली, त्यांनी आधार लिंकिंग केलं नव्हतं, काही ठिकाणी त्यांच्या चुका झाल्या, त्याच्यामुळे त्यांचे पैसे कॅन्सल झाले आणि ते फेब्रुवारी महिन्यामध्ये त्यांच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट होणार आहे. तर त्याचं हेच कारण होते की तुम्ही जी काही प्रोसेस आहे तर ती तुमची प्रोसेस पेंडिंग होती, त्याच्यामुळं खात्यात पैसे येऊ शकले नाही, बाकी काहीच नाही आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला बोललो की कोणाच्या खात्यात पैसे जमा होतील ज्यांचा फॉर्म योग्य आहे आणि समजा तुमची सगळी प्रोसेस ओके तर तुम्हाला आज रोजी महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला सांगत आहेत की आज रोजी संपूर्ण प्रोसेस ओके असेल तर तुम्हाला संध्याकाळी जवळपास 5 वाजता बँक खात्यात पैसे जमा होऊन जातील. 1500 रुपये या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहीण योजनेचं आणि 800 रुपये या ठिकाणी गॅस, या ठिकाणी जो काही सिलेंडर गॅस आहे तर अन्नपूर्णा योजनेचे तुम्हाला 800 रुपये, असे टोटली तुम्हाला या ठिकाणी किती पैसे भेटणार आहेत लक्षात घ्या की तुम्हाला 2300 रुपये भेटणार आहेत म्हणून एवढे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. आणि गॅस सिलेंडरचे पैसे जर मिळाले नाही तर तुम्हाला हे कागदपत्र जे काही मी सांगितलं, आधार झेरॉक्स, बँक पासबुक झेरॉक्स, त्याच्यानंतर गॅसचं पासबुकचं या ठिकाणी तुम्हाला झेरॉक्स घ्यायचं आहे आणि एजन्सीमध्ये जमा करायचं आहे, जिथून तुम्ही गॅस घेतला आहे तिथं फॉर्म भरला की पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. I hope सर्व काही लक्षात आलं असेल. आता तुम्हाला किती हप्ते भेटले, गॅस सिलेंडरचे पैसे भेटले किंवा नाही, लाडक्या बहीण योजनेचे किती पैसे भेटले किंवा तुम्हाला काय अडचण असेल तर कमेंटमध्ये विचारा. या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा. माता आणि बहिणींनो, प्रत्येक बहिणीला ही गोष्ट कळायला पाहिजे. तर यामध्ये सर्व काही लक्षात आलं असेल, काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. सर्व अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.